नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची महत्त्वाची अपडेट. नाफेडने केली कांदा खरेदी सुरू. कांदा खरेदी सुरू केली खरी, परंतु या ठिकाणी कांदा संघटनेने सांगितले की कांदा नाफेडला देऊ नये. कारण सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पुढे शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. पुढे जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. पुढे चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळच्या बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीन होऊ शकता, शेतकऱ्यांनी नाफेडला कांदा देऊ नये. मागील वर्षापर्यंत दररोज कांदा भाव अपडेट करणाऱ्या नाफेड व NCCFने यावर्षी पूर्ण आठवड्यासाठी एकच दर ठरवत आहे. या आठवड्यात म्हणजे सोमवारी 3 जून ते रविवार, आजचा रविवार या दिवसासाठी दर 2105 रुपये प्रति क्विंटल इतकाच होता. पुढील आठवड्यात दर उद्या सोमवारी 10 जून रोजी जाहीर केला जाईल. केंद्र सरकारला 5 लाख टन कांदा सरकारला बफर स्टॉकसाठी घ्यायचा आहे. शेतकऱ्यांनी नाफेडला कांदा न देणेच शेतकऱ्यांसाठी जास्तीचं फायद्याचं ठरणार आहे. कारण कसं काय तुम्हाला ते माहितीच आहे, निर्णय शेतकऱ्यांनीच घ्यायचा आहे. आता तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया या संदर्भात काय वाटतंय तुम्हाला? महाराष्ट्र कांदा संघटनेने त्यांचं वैयक्तिक मत मांडले, कारण आता तुमचं स्वतःचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कमेंट करा. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून आलेली ही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ का माहितीपूर्ण अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट असल्याकारणाने तुमच्यापर्यंत पोहोचली. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये अशा का माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय धन्यवाद. भेटूया पुढील, धन्यवाद.